नमस्कार, मी KirtikaGedam. आज आम्ही पुणे येथील मातोश्री vrudhaashram कर्वेनगर येथे जात आहोत. सोनूचा वाढदिवस निमित्त सकाळचा नाश्ता देत आहोत आमच्याकडून. सो लवकरच बोलावले आठपर्यंत. मी लास्टला पेज ॲड करेल. कोणी इच्छुक असल्यास आजी आजोबांना म्हणजे खाऊ किंवा उपयोगी वस्तू त्यांना तुम्ही देऊ शकता.
मी KirtikaGedam, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही मातोश्री बालसदन कर्वेनगर येथे आलेलो आहोत. चला तर आपण बघूया.
हे आहे बाहेरचं परिसर. फर्स्टली साईन करायचं, आत जायचं अगोदर. नंतर थोडं आत गेल्यानंतर कार्यालय आहे आणि इथं अशा सुंदर प्रकारे त्यांनी शुभेच्छा लिहिले. पुढेच छान बगीचा आहे, म्हणजे परिसर आहे. नंतर छोटंसं देवघर म्हणजेच मंदिर आहे. आणि ajjiaajoba त्यांनी मस्तपैकी पेपर रीड करत आहेत. आणि हे त्यांचं समोरच रूम आहेत. टाईम झालेला आहे म्हणून नाश्त्याची व्यवस्था करत आहेत.
पाव दे, दोन दोन पाव दे, पाव दे, पाव पाव, हा दे पाव.
मंगल हे दे ना. तिथं राहा उभी, सरका कुठं तिथं उभी राहा. इकडे नाही येऊ दे ना, तिथं तिथून दिलं तरी चालतंय आणि जास्त दिलं तरी चालेल, पण खिमक्यासारखं देऊ नका, ते उरतं मग वाया जातं ते. कांदा घालू का?
येथे येऊन खूप छान वाटत आहे. वाढदिवसाच्या छान छान शुभेच्छा दिल्या आणि नंतर आजी त्यांना नाश्ता देत आहेत. आजी त्यांना झाले की आजोबांनासुद्धा. आपण जसं हॉस्टेलला आल असलं की शिस्त असतं, तसंच इथे पण आहे. लाईननं एक एक आजी येऊन मस्तपैकी ज्यांचे त्यांनी नाश्ता घेत आहेत.
कोणाला इथे यायचं असल्यास मी नंबर स्क्रीनवर देत आहे, कॉल करून विचारू शकता. आणि भेटायला येताना आजी आजोबांना काहीतरी म्हणजे खाऊ किंवा उपयोगी वस्तू घेऊन यावं लागेल, जसं की धान्य, डाळी, कडधान्ये, मसाले, गरम मसाले, तयार मसाले, इतर स्वयंपाकी वस्तू किंवा इतर उपयोगी वस्तू. सकाळचा नाश्ता म्हणजे आपण ऑर्डरही करू शकतो, म्हणजे आणू शकतो किंवा यांना सांगितलं तर यांनी पण अरेंज करतात. दुपारचे जेवण किंवा सायंकाळची सात्विक थाळी. लास्टला मी पेज ॲड केली, तुम्ही एकदा बघून घ्या. जेव्हा मी आज म्हणजे आम्ही आजी त्यांना भेटले तेव्हा त्या सांगू लागल्या की म्हणजे ज्यांचं त्यांचं कामं करायचं, सकाळी लवकर लवकर आवरावरी करायचं, नंतर नाश्ता वगैरे करायचं, आपले सर्व कामं झाले की म्हणजे साफसफाई किंवा स्वच्छता हे ते सर्व झालं की मग स्वयंपाकालासुद्धा मदत करत असतात. नाश्ता झाला की जसं स्वयंपाकाला मदत करतात म्हणजे भाजीपाला वगैरे साफ करून देणे, पीठ मळून देणे, छोटी छोटी कामं म्हणजे म कामाला मदत करतात. नंतर म्हणजे जिथे सेवा करणारे लोक असतात, स्वयंपाक करणारे लोक असतात, त्यांनी बाकीचे सर्व कामं करून घेत असतात. जास्त टाईम म्हणजे भेटू देत नाहीत, म्हणजे आम सगळ्यांनाच नाही, म्हणजे घरचे आलेसुद्धा तरी पण त्यांनासुद्धा असंच असतं असं सांगू लागलं होतं जेव्हा आम्ही आजी त्यांना भेटले. म्हणून माझं म्हणजे पूर्ण video शूट वगैरे करणं झालं नाही, सगळ्या आजीशीसुद्धा भेटणंसुद्धा नाही झालं. जेव्हा आता नेक्स्ट टाईमला कधी येऊ आम्ही तेव्हा त्यांना नक्कीच भेटू, म्हणजे सगळ्या आजींना भेटू आणि चांगले व्हिडिओसुद्धा शूट करू. हा पहिल्यांदाच म्हणजे video शूट करणं झालं आहे आणि म्हणजे आश्रममध्ये पहिल्यांदा आले आम्ही. सो बघू नेक्स्ट टाईमला म्हणजे video ऑल शूट करू आणि चांगल्या प्रकारे करू. तेव्हा आजी त्यांना म्हणजे भेटले, बोलले तेव्हा छान वाटले. म्हणजे मला माझं हॉस्टेलसुद्धा आठवलं आहे. आम्हालाही म्हणजे असंच होतं, जेव्हा कोणी येईल तेव्हाच जायला मिळतं म्हणजे बाहेरसुद्धा, आणि घरच्यांना म्हणजे जास्त टाईम भेटू पण शकत नाही ना. म्हणजे आजी ते सांगू लागल्या, म्हणजे आजी त्यांना पण असंच आहे, म्हणजे कोणी घरचे आले तर बाहेर जायचं, अदरवाईज म्हणजे नाही जाऊ शकत घरच्यांना, म्हणजे जास्त टाईम भेटू पण शकत नाही. बरं वाटलं आहे म्हणजे सग भेटून सगळ्यांना. खूप दिवसापासून इच्छा होती, आज ती म्हणजे इच्छा पूर्ण झाली. आज उद्या करत आज तो दिवस म्हणजे आला आहे. कधीतरी भेट द्यायला हवं कोणत्या तरी आश्रमाला, असं खूप दिवसापासून म्हणजे वाटत होतं की भेट द्या भेट द्या, तर आज भेट झाले. खूप छान वाटलं म्हणजे सगळ्यांना भेटून.
खूप जण खूप जणांना म्हणजे भेटणं झालं नाही आणि खूप जण म्हणजे घरी पण गेले. कोणाला बरं नाही म्हणून हॉस्पिटलला गेले, तर कोणी घरी गेले आणि दिवाळी जवळ आल्यामुळे म्हणजे घरी गेले बहुतेक खूप जण. आणि हॉस्टेल आणि आश्रम म्हणजे सेमच वाटलं. आजींना बोलल्यानंतर म्हणजे आम्ही पैसे देऊन हॉस्टेलला राहतो, तसंच आजी आजोबासुद्धा म्हणजे आश्रममध्ये राहतात. आणि मला पहिल्यांदाच म्हणजे कळालं की आश्रममध्ये म्हणजे पैसे देऊन पण राहत असतात. जसं आपण हॉस्टेलला पैसे देतो तसंच इथे. एकमेकांना सांभाळून घेणं, सोबत राहणं, ॲडजस्ट करणं म्हणजे हेच आमचं काम असं सांगू लागल्या. म्हणजे सगळ्यांसोबत छान मिळून मिसळून राहणं. आणि म्हणजे जिथे सर असतात म्हणजे आहेत ते सर म्हणजे त्यांचं खूप काळजी घेतात. म्हणजे आजी ते सांगू लागल्या, म्हणजे त्यांचं खूपच कौतुक करत होत्या. म्हणजे त्यांना जे हवं ते म्हणजे आणून देतात. तब्येत नसेल तर कंप्लेंट केलं तर म्हणजे हॉस्पिटलला वगैरे नेतात. जे हवं असल्यास ते म्हणजे सर्व पुरवठा करतात. वृद्धाश्रमात नाही एकटेपणा, पण घरचा माणसाशिवाय ऊब नाही. पहिल्यांदाच मी व्हिडिओमध्ये बोलली आहे. काही चूक झाली तर माफ करा. video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता नाश्ता देऊन झालेला आहे. रूम्स बघू आणि आजी आजोबांना भेटूया, म्हणजे कसं वाटतं त्यांना, त्यांनी एकमेकांची काळजी कसं घेतात बघूया आपण.
हा ते आवडलं का?
हां, खूप छान.
खूप छान वाटतंय ते.
पुण्याची.
अच्छा.
पुण्याची.
हो का?
छान ठेवावी लागते ना.
हो.
पाहुणे लोक येतात.
हां. मंदिर.
हे का?
छान आहे, मस्त ठेवता.
छान.
तुम्ही कसे आहात?
आम्ही थकले.
हो का?
हे
हे सर्व आजी त्यांचे रूम आहेत आणि आता दिवाळी आहे म्हणून उटणे, साबण, अभ्यंग तेल म्हणजे वाटप केले म्हणून आजी ते म्हणजे सर्व घेऊन आलेलं आहे.
छान आहे बघ बाटली, मस्त आहे. छोटे छोटे आहे पण मस्त आहे.
हो, छान आहे सगळं.
नाही, असं थोडं थोडं असं संपून जातं.
हो, अ,
नाव काय आहे?
सुमिता.
माझं कृतिका.
हो का?
हां, तुम्हाला भेटलं हिचाच बर्थडे.
कोणाचा वाढदिवस आहे? हो का?
हां.
हो.
Happy birthday.
Thank you.
वा वा.
हा.
कितवीला?
मी टिवायला.
मी बी एम एसला आहे.
हो का? वा.
हां.
मग तुम्ही दोघेच आल्या?
हां, आम्ही दोघीच आले.
हो का? हो हो हो
हां, तुम्हाला भेटण्यासाठी म्हणूनच आले आहे.
हो हो बरोबर तेच.
चांगलं झालं.
हां. कशी आहे तब्येत?
कुठे आहे मग? इथेच राहता गाव?
अ?
आम्ही नांदेडचे आहोत.
आम्ही नांदेडचे आहे.
नांदेड लांब आहे. आणि
हो.
दो बहिणी आहोत आम्ही.
बहीण आहे होय.
आणलं आणलं.
वा,
वेणी घाला, मी म्हणलं ना वेणी घालायची.
का बरं?
चांगलं असतं वेणी.
नाही, छान दिसतं उलट असं.
असू दे, फॅशन आहे, असू दे, असू दे.
फॅशन आहे अशी, फॅशन आहे. फॅशन आहे, छान दिसतं उलट.
नाही नाही, वेणी घालावं ना.
नाही नाही, घरी गेल्यावर घालायची. छान दिसते, मस्त दिसते.
शॅम्पू घातला ना?
हां, शा
फॅशनेबल आहे आता. छान होते.
हा, इथे वाढदिवसाला भेट
हो, हिचा वाढदिवस होता ना.
होय, आम्ही कधी आम्ही इकडं.
हां.
म्हणून गाणं म्हणतो ना मग.
हो हो, म्हटलं ऐकलं.
हो हो हो
हां.
छान म्हटलं हा.
हो, छान म्हटलं, दिसतं गाणं म्हटलं.
ऐकलं ऐकलं.
हो, आम्ही मागे होतो, ते बाकीचे बायका पुढे होते.
हा, आम्ही आम्ही मागे होतो ना मग.
हो. आमचा नंबर मागे लागला ना, म्हणून मागे होतो.
हां.
जसं नंबर हा उशीर झाला यायला. कारण काय होतं, नळ जातो मग कपडे धुवायचे, ते वाळत टाकायचे.
छान होतं.
माझं झालं का हिला, हिचं झालं का दुसऱ्याला.
सकाळची घाई घाई घाई.
अं, ते रूममध्ये पुसायचं, मोरी घासून घ्यायची, भिंती घासायच्या.
हां. हां.
काल संडास घातलं, हो, हा दिवाळीचा काल संडास घातला, आज ते मोरी घासून घेतली.
आता दिवाळी पण आहे ना.
मग परत तिघींचे नंबर असतात, मग लवकर लवकर करायचे, मग जाऊ दे, नाश्ता मिळेल, जा मिळेल.
बारी बारी ना करता का तुम्ही मग असं?
हो बा हो, माझं झालं का ती धुते, तिचं झालं का त्या धुतात.
हां.
धुवून आलो आम्ही
हां, सगळं.
हो.
कपडे वाळू.
आता वाळत टाकायचे, मग पटकन मोरी रिकामी करून द्यावी लागते ना ग, असं होतं.
हो. हां.
पाच दहा दहा मिनटं, दहा दहा मिनटं, पंधरा पंधरा मिनटं एका
हां.
तुम्ही कुठले आहात काकू?
विषय कुठला आहे?
आम्ही नाशिक.
नाशिक. हो का?
विषय विषय हा अभ्यासाचं.
कशाचं? कशाचं? शिक अभ्यासाचं म्हणजे मी डॉक्टर होणार आहे आता.
वा वा
हो.
अय्या, डॉक्टर आलाय का?
हां, डॉक्टर.
वा वा, मग औषध द्यायला.
<laughs> हां.
आणि तू?
इंजेक्शन ठेवते.
हो.
आणि
मी बी एला आहे.
हो.
बी ए बी ए आर्ट्स.
हां, हां.
चांगलं आहे.
हो.
आणि तू बहिणी का मैत्रिणी?
बहीण आहे.
बहीण आहे, मला तेच वाटलं होतं.
बहिणी आहे. मी मोठी आहे, ती लहान.
तू मोठी, ही लहान?
मी मोठी, ती लहान
तू
बहिणी आहे.
आहे.
मोठी आहे का असं वाटतं? तू लहान आहे, ही मोठी आहे का असं वाटतं.
सारखेच आहे.
हा, नाही ना, ही उंची उंची कमी आहे ना, असं वाटतं हीच मोठी आहे सगळं.
हो. हां. हां.
हो, ही आहे होते.
हा.
छान वाटलं तुम्हाला
तुमची रूम कोणती आहे?
हा?
भेटून.
तुमची रूम कोणती आहे?
आमची ही इकडची ही एकच आहे, मध्ये
शेजारी माझीच
हां.
सगळं एकच आहे, संडास बाथरूम
दोन्ही एकच आहे, फक्त
हां.
फक्त दार यांना वेगळं, आम्हाला
थोडी वेगळं आहे.
हां.
मी
इकडे वेगळं.
हां.
तिथे राहते, ती ती इथे राहते.
संडास बाथरूम सगळं एकत्र आहे.
हां.
जवळजवळच आहे,
यांना इकडचं दार आणि आम्हाला इकडनं दार,
हं.
दोन्ही मिळूनच आहे.
एकच, दोन्ही वेळा एकच.
दरवाजा वेगळा.
हां.
आम्ही ती तिकडून, त्या इकडून, आम्ही इकडून.
हां.
एकच दार लावला तर तिकडूनही जातो, तिकडूनही येतो, कुठनं गेलं.
हां.
सर्व छान आहे मग इथे तुम्हाला?
हो, छान आहे, हो छान आहे.
हो.
नाही, इथं कसं महत्वाचं आहे, एकमेकीला सांभाळून घेतलं ना खरंच छान आहे असं.
हो.
पण तेच नाही आहे महत्व, म्हणजे तेच नाही असं.
हो. हां.
जरा थोडं होतच की.
हो, थोडंफार तर होत
थोडं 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 फार
हा, ते आहे किरकोळ
असतं.
थोडं थोडं
हां.
म्हणा.
एकीला एकाच तत्व पटत नाही, दुसऱ्याला दुसरं तत्व पटत
हां.
पण ते थोडं आहेच असतच.
नाही. एक जे महत्वाचे मुख्य असले ते जास्तच रुबाब करतात आपल्यावर.
ते असत.
हां.
खूप जुने बिने पूर्वीचे असले ते त्यांना सगळी माहिती असते ना.
हां.
हे आजी
हां.
मग या या आमच्या इथल्या आजी,
आहे बघ, आमच्या रूम आमच्या रूम मध्ये आहे.
हो का?
यांचे ह्या दोघे एकत्र राहतात.
त्या वाढदिवस आहे हिच्या, पाव मिसळ दिलाय.
हो,
दिलाय ते नाश्ता होता इथे.
हो.
तिचा वाढदिवस आहे. शुभेच्छा.
आता मग भेटायला आले, म्हणजे इथं बघायला आले. <laughs> बहिणी.
आजीच्या वाढदिवसाने माझ्या.
भोर तालुका.
हां, हां.
नागनाथाचा आंबा त्याच्या पाठी मागं देवी आहे ना, तिच्या पाठी.
हां. तब्येत नाही का तुमची? तब्येत नाही का?
बरं नाही तुम्हाला? बरं नाही?
नाही नाही, आता आंघोळ केली ना, ते दम लागतो.
हां, हां, हां. हां, हां.
बरं आहे.
कसे आहात तुम्ही?
हा, बरं.
चांगले आहेत का? video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. Thank you.